नेहमीप्रमाणे चहा करायला ठेवलेला आहे, त्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच प्रॉपर होत नाही. चहाचा एक घोट पाहिजेच. आणि भारतात आल्यापासून न चुकता मी असं दूध आणते, तापवते, फ्रीजमध्ये ठेवते आणि सकाळपर्यंत इतकी घट्ट जाडसर साय आलेली असती ना, किती छान वाटतं. यू एसमध्ये असताना बारा वर्ष मी कधीच असं दूध तापवलं नाही, साय काढली नाही, लोणी काढलं नाही, तूप बनवलं नाही. इथं आल्यापासून मात्र ही हौससुद्धा पूर्ण करतीये. इथे ना फारशी गरजसुद्धा वाटली नाही. होलसेल शॉप असायचं कॉस्को म्हणून आणि तिथून मस्त असा मोठा दह्याचा डबा असेल किंवा इतर अनेक गोष्टी मी तिथूनच घ्यायची आणि त्या फार दिवस मला पुरायच्यासुद्धा. माझ्याकडं ज्या भांडी घासायला ताई आहेत ना, जर त्या आमच्या चहाच्या वेळेला आल्या तर त्यांच्यासाठी सुद्धा मी छान असा चहा देत असते. आम्ही एकत्र बसून गप्पा मारत चहा पितो. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यामुळे पचनसंस्था आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते, म्हणून अधूनमधून आम्ही म्हणजे हे फ्रूट आणत असतो. आजकाल उन्हाळा सुरू आहे, त्यामुळं आंबे तर आम्ही भरपूरच खातोय. लवकरच म्हणजे मुलांना पुन्हा एकदा सुट्ट्या पडल्यानंतर ना आम्ही गावी जाणार आहे, तेव्हा मात्र खूप धमाल करू आणि भरपूर म्हणजे आंबे आणू. आपल्या घरचे आंबे असतात ना तेव्हा खूप मजा येते, म्हणजे भरपूर खाऊ शकतो. आता विकतचे असे आणतो आणि असे संपून जातात.
माझी एक खास मैत्रीण मला भेटायला येतीये. हो, ती अमेरिकेत असते आणि इंडियात आलेली आहे. उद्या ती निघतीये आणि आज मला भेटायला येतीये. खूप असं बिझी शेड्यूल तिचं होतं आणि त्यातूनच वेळ काढलेला आहे खास माझ्यासाठी. आम्हा सगळ्यांनाच ती भेटेल आणि तिला तुम्ही माझ्या बऱ्याच अमेरिकेतल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल. तिचं नाव हर्षदा. तर हर्षदा मला आज भेटायला येते आणि सकाळपासून मी तिची वाट बघतीये. तिनं आधीच सांगितलं होतं माझ्या टायमिंगचा काही भरोसा नाही, थोड्या वेळासाठी तुला भेटून जाणार आहे म्हणून खूप सारी कामं आहेत तिची आणि ती करत करतच जेव्हा त्यातला वेळ मिळेल येता येता मला भेटून जाईल. त्यामुळे तिनं आधीच सांगितलं होतं फक्त तुला मी दहा मिनिटं भेटेन आणि जाईन. पण तुम्हा सर्वांना मी माहिती आहे मी स्वयंपाक करून ठेवलाय, जर तिला वेळ मिळाला तर सगळे बसून आम्ही जेवू, नसेल तर मी स्नॅक्स सुद्धा बनवलेला आहे. छान असे साबुदाणे वडे तिला खूप आवडतात आणि चटणी सुद्धा. तर वेळ जेवायला नसेल तर साबुदाणे वडे खाईल. मी दोन्ही म्हणजे गोष्टी करून ठेवलेल्या आहेत अगदी हौसेनं. स्पेशल असा स्वयंपाक नाहीये पण साधा सुद्धा सिंपल आणि छान तिला आवडेल असा बनवलेला आहे. चला बघूया आज स्वयंपाकमध्ये काय काय बनवले ते.
मस्त असे साबुदाणा वडे बनवलेले आहेत आणि ओल्या खोबऱ्याची चटणी आम्हा सर्वांना म्हणजे ही चटणी खूप आवडते. त्याचबरोबर दोडक्याची भाजी बनवलेली आहे कूट वगैरे घालून आणि ही नेहमीप्रमाणे आपली स्पेशल अशी खीर.
माझ्या हातची खीर खूप लोकांना आवडते, त्यापैकी म्हणजे हर्षदा गुलाबजामुन वगैरे न बनवता खास तिच्यासाठी म्हणजे खीर बनवली आहे. आणि इथं आहे वरण. अजयला वरण खूप आवडतं माझ्या हातचं, म्हणजे तिथं असताना खास मी सेपरेट वरण त्यांच्यासाठी बनवायची. भात, त्याच्यानंतर मुलांना आवडतात म्हणून पापड, चपाती आणि या बाजूला सॅलेड. सॅलेडमध्ये फक्त दोनच गोष्टी घेतलेल्या आहेत आज, गाजर आणि काकडी.
घरी कोणी येणार म्हटल्यानंतर घर कसं नीटनेटकं छान क्लीन हवं नाही का? तर मी नेहमी आपलं घर छान नीटनेटकं ठेवतच असते, पण आवर्जून कोणी येणार असेल तर आणखीन जास्त ते क्लीन होतं, डीप क्लीन होतं. दिवा अगरबत्ती आत्ताच केलेली आहे देवापाशीसुद्धा आणि बाहेर तुळशीपाशीसुद्धा.
सो यस, इथं सुद्धा दिवा अगरबत्ती लावलेली आहे. छान वाटतं, प्रसन्न वाटतं.
Kitchen पूर्ण क्लीन झालं आहे, सिंकमधली भांडी बाहेर नेऊन ठेवलेली आहेत. आणि आता फक्त मी मैत्रिणीची वाट बघते, ती आल्यानंतर मला असे कामं वगैरे करायची नाही, तिच्याबरोबर मला भरपूर गप्पा मारायच्या आहेत.
ओमकार ना कधीपासून सोजतची वाट बघतोय आणि ते चारला येणार होते, सात वाजलेले आहेत. आत्ता जस्ट ते पोहोचलेत. मला कॉल आला होता, ते गेटवर आलेत आणि ओमकार आणि त्याचा डॅडा त्यांना गेटवर घ्यायला चाललेत.
First, explore the house.
Society छान आहे.
Explore the house.
छान आहे Society. Madam कुठे आहेत?
आले आले आले.
एक ट्रिपच आहे.
ही एवढी लाल का झाली आहे?
झोपले दोघे गाडीत मुलं.
हा
हो का?
बघू ह्याला, बघू दे. अरे तू आत गेला, मला बघू तर दे चेहरा तुझा.
आम्ही आम्ही गाडीत बसल्या बसल्या झोपतो
You guys enjoy.
हो का?
काय म्हणते?
आणि काल मला फोन केलाय की मी उद्या जाणार आहे.
परवा जाणार, उद्या, आता उद्या जाणार आहे.
हा परवा, हा परवा जाणार आहे असं करतात का फोन? हो हो हो, बस बस बस.
तर आमचं काय झालं की आम्ही
काय म्हणते सिनियर, काय म्हणते शॉपिंग?
मस्त घर.
Okay, don't let it get
हे काहीच नाही आहे,
हे काय?
आम्ही ना त्यावेळेस काय झालं,
ओ my God, काय
काहीच नाहीये.
ओके.
काहीच नाही.
ओंकार, ही कुठे पुरा
पूर्वा माऊली बघ.
Okay, I'll eat the three batches of chocolate by myself.
हा
Bye.
पाणी घातलं थंड.
What's upstairs?
घर छान सजवलंय पूर्ण.
Proper technology.
कारण की पाणी आम्ही खूप पाहतो.
मुलं झोपून झोपून गेली रे दोन्ही दोघं.
अगं आम्ही
आणि अरे जेट लॅग वगैरे.
ॲक्च्युली तसं इथे आजकाल सगळ्यात तसं मिळालं नाही.
ॲक्च्युली ते ॲशली आहे ना आपलं
हे हे पण एक ॲशली आहे
जुने फ्रेंड भेटल्यानंतर कोणत्या विषयांवर गप्पा मारायच्या असा प्रश्नच पडत नाही. इतक्या आम्ही गप्पा मारतोय वेगवेगळ्या विषयांवर. अगदी यू एसमधले फ्रेंड्स असतील, त्यांचं पॉटलक असेल, वेगवेगळे सणवार सेलिब्रेट करणं असेल आणि मराठी मंडळ असेल, बाप रे किती विषय ते, शॉपिंग असेल. आणि तिलाही खूप छान वाटलं. आम्ही हळूहळू इथं सेट झालो, मुलंही म्हणजे मस्त रुळलेली आहे. हे सगळं बघून तिला खरंच खूप छान वाटलं.
यू एसमध्ये असताना आम्ही अधूनमधून मूवीला जायचो, येता येता डिनर किंवा लंच करून यायचो, गप्पा टप्पा असायच्या, मजामस्ती धम्माल करायचो. ह्या सगळ्या जुन्या गोष्टींना एक छान उजाळा मिळाला. अगदी काल कालचीच गोष्ट आहे असं वाटतंय. एक वर्ष झालं सुद्धा याच्यावर विश्वासच बसत नाही, इतक्या फास्ट दिवस गेले. खूप ट्रॅव्हलिंग झाल्यामुळं त्यांना जेवण फारसं गेलं नाही. त्यांनी थोडी थोडी खीर आणि साबुदाणा वड्यानी चटणीच खाल्ली. आणि आता आम्ही ना थोडासा चहा बनवतोय, कारण इतका प्रवास झाल्यानंतर थकवा जाण्यासाठी ना चहा एक बेस्ट ऑप्शन आहे. अ, त्यामुळं आम्ही इथं बाहेर ना सगळे मिळून चहा घेतोय, अगदी थोडा थोडासा, आणि पुन्हा एकदा छान गप्पा मारतोय. आमच्या गप्पा गोष्टी काही संपत नाही आहेत, पण काय करायचं, तिला निघावं लागतंय.
हे कसं वाटलं घर सगळ्यांना सांग ना.
खूप सुंदर, अगदी युएस सारखं.
<laughs> कारण मैत्रिणीनं अशी कॉम्प्लिमेंट दिली की कळतं, आपलं आपलं कळत नाही किंवा सांगायला पाहिजे की ह्या ह्या गोष्टी. हा चला, आणि आता <laughs> भांडले मी तिच्याशी, अगदी थोड्या वेळासाठी आले, जेवले सुद्धा नाही, मी स्वयंपाक सुद्धा करून ठेवलाय आणि अगदी थोडंच काहीतरी खाल्लं ना.
खूप छान, खूप सुंदर घर आहे. Congratulation. Next trip
next
next trip आता एक
next
next ट्रिपमध्ये
वर्षभर वाट बघा.
trip next trip next
दोन एक दोन वर्ष.
<laughs>
Yeah, पण आता कधी येऊ शकतो, म्हणजे आता घर तरी कळालं.
आता घर कळालंय आणि हा येऊ शकतो.
नेक्स्ट टाइमला राहायला बोलवलंय,
नेक्स्ट टाइम राहायला, नेक्स्ट टाइम राहायला.
हा, नक्की नक्की.
असं नाही लगेच पाच दहा मिनिटात जायचं. का बघ बघ ना.
ती श्रेया केवढी मोठी झाली आता.
Bye bye. चल सोडायला येते. थांब, किस घेते. दार लॉक, दार लॉक झालं की झालं. अमेरिकेतली माझी खूप जवळची आणि जिवलग मैत्रीण अगदी थोड्या वेळासाठी आली आणि लगेचच चालली आहे. आम्हाला मनसोक्त अशा गप्पासुद्धा मारता आल्या नाहीत. असो, काय करायचं नाही का. नेक्स्ट टाईम ती जेव्हा येईल ना, एक दिवस राहण्यासाठी येणार आहे, तेव्हा मात्र आम्ही भरपूर मनमोकळ्या गप्पा मारू, मजा करू. आम्ही दोघी जेव्हा भेटायचो ना तेव्हा घरच्यांना आधीच माहिती असायचं, यांचं काय आता खरं नाही, लवकर घरी काय परत येणार नाहीत, यांच्या गप्पा टप्पा, खाणं पिणं आणि फिरणं चालूच राहील. आणि म्हणजे ओव्हरऑल काय, एकमेकांच्या संगतीमध्ये छान आमचा असा वेळ जायचा. आणि जेव्हा आम्ही पॉटलक वगैरे करायचो ना, तिच्या घरी असेल किंवा माझ्या घरी असेल, अ, भरपूर स्वयंपाक असायचा आणि दोन दिवसाचे म्हणजे डबे आम्ही अ, भरून घेऊन जायचो. म्हणजे माझ्याकडं पार्टी असेल तर ती घेऊन जायची आणि तिच्या घरी पार्टी असेल तर ती मला डबे भरून द्यायची. म्हणजे छोट्या छोट्या छान छान गोड गोड आठवणी आहेत.
चलो, टेक केअर, बाय बाय. आणि अजून कपल ऑफ इयर्सनी भेटा म्हणतात.
हा
येस,
हा हा बाय बाय.
लाईट ऑन आहे.
ए सावकाश जा, पोचल्यावर करा मेसेज.
चलो, टेक केअर आणि have a nice trip.
Next year सोडणार नाही आहे.
आत्ताच माझी मैत्रीण गेली, थोडंसं जेवण तिनं केलं कारण त्यांना प्रवास करायचा होता आणि ऑलरेडी तिने सांगितलं होतं की मी जेवायला येणार नाही, तरीसुद्धा मी उत्साहानं सगळा स्वयंपाक बनवला होता म्हणून थोडासा तिनं खाल्ला. तर आम्ही सुद्धा फ्रेश होतो आणि जेवायला बसतो. आजचा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.